नाही नाही मला सांगा, नाही नाही एवढी खोली नाही मोठी आहे का?
असं कसं म्हणता तुम्ही? कॅमेरा चालू.
ह्या खोलीमध्ये तुम्हाला घडलेली घटना कळत नाही का? मला एक सांगा, मला मला एक सांगा, एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तुम्हाला कळल्याशिवाय कळतं का?
ही खोली चार पत्र्याची खोली आहे, फक्त चार पत्र्याची खोली आहे. ह्याच्यामध्ये एखादी महिला पैशासाठी प्रकरण जमा करत नसेल, जादा म्हणत असेल तर तुमच्या कानावर येत असेल.
नाही नाही मॅडम, मॅडम मी ना काय
आवाज नाही तर कानटाळी देणार आहे मी, कानटाळी देणार आहे मी.
एक मिनिट.
गोडी सांगायला शांत बसायचं नाही ना. आता एवढ्या आता एवढा गोंधळ तुम्हाला ऐकू यायला साहेब, मी तिथे होते का नाही? एक प्रकरण द्यायला लावलंय, चार चार वेळा सांगितलं, चुकलं असेल. हे माणूस संजय गांधीचं प्रकरण जमा करायला आलंय.
हो मॅडम, मॅडम मी माझे पोरं ते नाहीत मॅडम, तुम्हाला तर माहिती आहे, मी
ज्या माणसानं पैसे दिले त्याच माणसाचं प्रकरण जमा करताना ह्याला म्हणायचं चल बाहेर हो, चल बाहेर हो.
तुम्हाला तुम्ही तर ओळखता मॅडम मला.
जेव्हा शंभर रुपये घेतलं तेव्हा प्रकरण जमा करून घेतलं. ही कुठली पद्धत आहे? हा, कुठली पद्धत आहे?
नाही मॅडम, माझे लेकर बाळ आहे म्हणून इथं काम करते मॅडम.
आणि लेकरा बाळानं शंभर रुपये वसूल करायला कोणी सांगितलं?
बरं, कुणाला द्यायचे पैसे? शंभर रुपये घेऊन कुणाला द्यायचे?
कुणाला नाही मॅडम.
मग कशासाठी पैसे?
मग कशासाठी घेता पैसे?
हे कॅमेरा धरा यांच्यावर,
नाही मॅडम, नको हो, माफ करा मॅडम.
कॅमेरा तुम्ही धरा इकडं, धरा सर.
हो मॅडम, मला पोरं ते नाहीत मॅडम.
घेतलं तीन पोरं म्हणून कशाला? आणि इथं तुम्ही अधिकारी, इथं ती कॉन्ट्रॅक्ट वर आहे, तुम्ही काय म्हणून आहे? तुम्ही तिथं काय म्हणून,
अहो इथं मी चार
तिने कसं बसला होता तुम्ही?
तुम्ही काय करायला
मी पेनड्राईव्ह घेऊन ह्यांना मदत करायला आलेली फक्त.
मॅडम, मॅडम मी पण
मी काय इथं कामाला
तुम्ही परमनंट आहे ना?
मदतच करायला आले इथं.
नाही. आम्ही
सर
सगळं कॉन्ट्रॅक्ट
आम्हाला माहिती
सांगा, सर मी मदत करायला आले.
बेसवर म्हणून लुटायला का लोकांना?
नाही नाही आम्ही तसला विषय
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे तिथं, म्हणून लुटायला आहे.
सगळे म्हणून लुटायले ती, सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हा
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ते, हे सगळे
त्या विषयात.
म्हणून लुटायला का?
कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही जॉबला नाही?
ही
मी तुम्हाला दोन तीन वेळेस इथं बघितलेलं आहे.
तुम्ही
अहो, माझे काका आहेत तिथं, म्हणून मी त्यांच्याकडे होते.
अहो तुम्ही असू द्या, तुम्ही दोन तीन वेळेस मी तुम्हाला इथं बघितलंय.
नाही नाही मला नाही नाही एवढंच म्हणायचं, एवढं मी काय म्हणायचं नाही नाही अहो पण तुम्ही पहिल्यापासून नाही म्हणलं ही बाई पैसे
तुम्ही परमनंट नाहीत का? तुम्ही परमनंट नाहीत का? कधीपासून आहे तिथं?
मी पंधरा दिवस झालं मॅडम.
मागायल्यावर तुम्ही का म्हणला ना?
पंधरा दिवस सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहेत, एकही परमनंट नाही.
असं कसं एवढं एवढं आता ही म्हणतात मला माहित नाही, एवढं ह्यातला आवाज कळत नाही. ही माणूस हे आपण कोण आहे?
मॅडम
दोनदा लावले होते वा.
नाही ती बाई कोण आहे? आपण गाणा समोर
आणा त्यांना इकडे घेऊन या.
ते गेले आता, चला येत नाही तिला, इथं बसवलं होतं दारात, माहित आहे का?
चला येत नाही, अपंग उठाय बसा येत नाही, तिला इथपर्यंत आलं नाही, ही बिचारा गावून आणला घेऊन.
हम्म.
अपंग महिलेचं प्रकरण जमा करायला ह्यांनी जोपर्यंत शंभर रुपये देत नाही तर ह्या बाईनं जमा करून घेतलं नाही.
इथं तासभर बसली होती, माहिती आहे का?
नाही मॅडम,
काय काय
अहो तुम्ही शंभर रुपये घेतले की.
किती वेळा बसली होती राव.
करत होते मी. अहो नाही मॅडम, अहो नाही मॅडम, सॉरी, नाही असं हे नको करा मॅडम.
समोर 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 या इथं समोर बर तिथून बोल नको, या इथं जरा ह्यांचं तोंड घ्या, माफ करा.
मॅडम मी नाही, मी हो नको, माफ करा मॅडम.
हा
मी नाही जाते इथून, मी निघून मी
निघून जाते. एक हजार प्रकरण जर शंभर रुपये घेतली असतील तर एखाद्या अपंगाचा तर तू न पैसे घेता जमा केला पाहिजे होता.
माफी माफी करा. नाही नाही मॅडम, मी नाही घेत, मी नाही इथून जाते मॅडम, पण माफ करा.
पैसे घेता न जमा करायला पाहिजे होतं तू प्रकरण. हा कशाला पैसे लागते तिला?
तर मी आठ पंधरा दिवसासाठी चालते, आठ पंधरा दिवसात
आम्ही म्हणतो आमच्या अपंग माझा लढता काय पट्टा इथं वाघीन जवळ जिवंत आहे की इथं तालुक्यावर फुकट काम करायची सोडली.
मॅडम, आठ पंधरा दिवस, आठ पंधरा दिवस
हा आणि मॅडम ही तुमचं चुकतंय.
अहो मॅडम,
तुमच्या समोर मी सगळ्याला वडील बाय कुणाला सुद्धा काम करू देणार नाही मी इथं.
अहो तुम्हाला कसं नाही ऐकायला आलं म्हणता अहो तुम्ही?
अहो बाबा, तुम्ही मला बोललो का काय?
बोललो होतो इथं ऐकलंच नाही
बाबा आणि मामा बाबा
बघा बोलले होतं म्हणतात, काय नाही म्हणता तुम्ही?
तुम्ही खाली. तुम्ही खाली चालूच होता, इथं बाई बसलेली तुम्हाला
शंभर शंभर लोक
आमचा विषय
माहित नाही का?
या पुन्हा या, शंभर रुपये आले की या, नाही दिलं की जा.
आम्हाला विषयच माहिती.
तुमच्या आईला लावला घोडा. हा फुकट कसं नाही, कसं
आम्ही ह्याच्यात नाहीच, ह्या शंभर रुपयात आम्ही नाही.
तुम्ही कामाला नाही तर कशाला बसला इथं?
नाही,
तुम्ही परमनंट आहे का
आम्ही काम
कसं नाही
इथं?
करायला बसलोय,
परमनंट आहे का तुम्ही इथं?
का? नाही नाही, तुम्ही
आम्ही ह्याच्यात नाहीत.
तुम्ही परमनंट आहे का इथं?
सांगायचं, तुम्ही म्हणायचं हे बाईला पैसे घेऊ नको.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना तुम्ही?
आम्हाला सरकार पैसे देते, आम्ही
हे
सरकार
ह्याच्यात नाही.
सरकार पैसे देत आहे म्हणलं इथं आता सांगायचं ना.
मग काय म्हणता? सरकार मग पैसे देतो, लोकांचे कशाला घेता?
आम्ही त्यात नाही.
लोकांचे कशाला घेता मग पैसे?
नाही मग हिला म्हणायचं, हिला म्हणायचं तू घेऊ नको पैसे.
अहो पण मला माहितीच नाही विषय ती.
अरे देवा,
माझ्या
तासभर बसलो होतो राव इथे.
कशाला लागला तुम्ही कामाला इथं?
आम्हाला काय माहिती तर आहे का?
पैसे घेता मी तीन वेळा चान्स दिलता.
मॅडम, मी मला
तुम्ही त्या सरकारी
मी
एकदा दिवस झाला माहित आहे
कर्मचाऱ्यासंग बोला, आम्हाला काय बोलू नका.
कुणाला तुमच्या देखत घडताय इथं, तुमच्या नाकाखाली घडताय.
तुम्हाला, ओळखता म्हणून मला माफ करा, मी इथून जाते. कॅमेरावाल्यांना सांगा मॅडम, मी गरीब आहे,
पण आमचं काय चालतंय मॅडम?
तुमच्या चालतंय
माहित आहे
आम्ही काय करू शकतो त्याला?
तर मग तुम्ही काय करू शकत नाही त्याला म्हणायचं. एकदा सोडून बारंगोळे मॅडम म्हणून सांगितलं होतं.
माफ करा मॅडम,
ए
मॅडम तुम्ही मला सांगितलं का काय?
तीन वेळा मी बारंगोळे मॅडमला पाठवले म्हणून सांगितलं कुणी?
सांगितलं होतं आम्ही बारगोळे म्हणून.
मी ओळखलं नाही मॅडम तुम्हाला,
अरे
हा.
माफ करा.
आमदारांना सांगितल्यावर ऐक ना,
अहो भाऊसाहेब बघा बरं ती
नाही
खासदारांना सांगितल्यावर प्रकरण तू घ्या ना,
काय आहे ती. विनाकारण माझी मी आहे का त्यात?
कधी मी काय
पैसे दिल्यावर तू प्रकरण घ्या ना. आज इथं आपण बांधव घेऊन आलेल्या माणसाचं प्रकरण तुम्ही घेत ना.
माफ करा, मी इथून जाते आता. मी ब्लाऊज शिवून खाते मॅडम.
तासभर बसली होती माहिती का ती बाई, असं चला येत नव्हतं तर
आपण लोकांना हितपर्यंत वडत आणायचा, पुन्हा ती माणूस बी इथं पाहिजे.
मी मुंबईत होते मॅडम.
आपण माणूस इथं घेऊन यायचा, आल्यावर प्रकरण घ्यायचं नाही, दुसऱ्या माणसानं आणलं तर जमा करून घ्यायचं नाही.
काय
कुठली पद्धत आहे? काय झालं, काय झालं?
हिला गुरमी आहे इथे.
ए लय गुरमी आहे काय?
अहो मी काय म्हणले नाही
माझी गुरमी आहे काय?
हिला गुरमी आहे.
त्यांना, मी लय वेळा सांगितलं म्हणलं तुम्हाला.
हा, लय गुरमी आहे का? लय गुरमी आहे का? निघा बाहेर, माझ्यावर केस
अहो
बाहेर येतो उद्या केस आमच्यावर झाली तर झाली.
निघा बाहेर, निघा बाहेर. तुम्हाला लय गुरमी आहे आवाजच का?
अहो पण मी तुम्हाला काय म्हणले नाही, त्या मॅडमला लय वेळा सांगितलं म्हणलं तसं करू नका म्हणून, तुमची तुम्ही जावा घरी म्हणून.
हा कशाची आमच्या अपंगाला
तर मग मी मी त्यांना बोलते.
तुम्हाला म्हणले होतं का त्यांनी?
तुम्हाला आमचा टेबल जगायला झाला काय? मी तीन वेळा चान्स दिलता, तीन वेळेस बारगोळे मॅडमनी पाठवले. बारगोळे मॅडम शेवट मला आंदोलनात यावं लागलं तुमच्या अवकात दाखवायला.
म्हणलो होतो तरी बाहेर बसा म्हणले, तासभर बाहेर बसली बाई.
मी ओळखतात मला मॅडम, सांगा हो, माझे पोरं तुम्ही ओळखतो ना
काय
अहो तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं का पैसे घेऊ नका म्हणून? ही तुमच्यावर शब्द टाकलाय लागल्या. एवढं फक्त उत्तर द्या. हे तुम्हाला मग काय म्हणतात?
अहो माझा काय प्रश्नच नाही.
तिला सांगितलं होतं पैसे घेऊ नका म्हणून, मग ह्याच्या आधी किती पैसे घेतले तू?
अहो पण
मी
मॅडम? नाही, माफ करा मॅडम,
अहो मॅडम माझा काय प्रश्न आहे का सांगा बरं.
काय माप
जाते मी घरी, माझे पोरं ते.
थांबा थांबा, माझा काय प्रश्न आहे का ह्याच्यात? तुम्ही पैसे घेता ही करता, माझा काय प्रश्न आहे का?
अ टोलवा टोलवी करायची नाही.
मी सांगितलंय का तुम्हाला?
आता तहसीलदार साहेबाला बोलून घेते पुन्हा.
मी सांगितलंय का तुम्हाला?
मॅडम नको.